मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो लाभ आहे, DBT आहे, ते त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यांच्या मोबाईल फोनमध्ये ते मेसेज आले आहेत, त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये.
महिन्याच्या सुरुवातीलाच एप्रिलचा 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात. लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्याबरोबर 5 गिफ्ट मिळणार आहेत. त्याबरोबर 5 नवे नियमही करण्यात आलेले आहेत.
राज्य शासनाकडून 10 जिल्हे आणि 12 बँकांची यादी आलेली आहे. हे पैसे फक्त 12 बँकेत येणार आहेत. आजचे 10 जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या 12 बँका आहेत लगेच पहा, कारण की पोस्टात जर तुमचं खातं असेल तर एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आज स्वतः शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, बहिणींना 1500ची ओवाळणी डायरेक्ट 2100 रुपये करणार.
खरं म्हणजे 1500 रुपये आपण देत होतो कोल्हापूरच्या सभेमध्ये, ते आता 1500वरून आपण 2100 2100 रुपये आपण ते करून दिलेत, वाढवलेले आहे. तर इथं आपण क्लिक करणार आणि सगळ्यांच्या खात्यात पैसे जाणार.
ज्या महिलांचं आधार कार्ड व्यवस्थितपणे बँक खात्याला लिंक आहे त्या महिलांना 2100 रुपये येणार आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता 2100 रुपये नक्की देणार, पण सर्व बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. 10व्या हप्त्याचं वाटप सुरू, यादी तयार. एप्रिलचा म्हणजेच 10वा हप्ता आता सरसकट मिळणार नाही, त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. 10व्या हप्त्यासाठी आता मुलांचा नियम. लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याची प्रक्रिया पूर्ण झाली. लाडक्या बहिणींसाठी मुलांचा नियम आलाय. आता ज्या माता भगिनींना मुलबाळ आहे त्यांच्यासाठी एक नवा नियम लागू केलाय. आता तुम्हाला किती मुलं आहेत यावरून तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल की नाही हे आता ठरणार आहे. आता किती मुलं असल्यावर हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. 10 जिल्ह्यात हप्ता वाटपाचे आदेश दिलेले आहेत. आता बहिणींना कोणत्याही क्षणी मेसेज येणार.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
एप्रिलचा म्हणजेच 10व्या हप्त्यासाठी 2 नियम करण्यात आलेले आहे. पहिला नियम हा मुलांचा आहे, तर दुसऱ्या नियमांतर्गत 4 नवीन कागदपत्र जमा करावे लागतील. 1 एप्रिलच्या नंतर ही कागदपत्रे तुम्हाला काढून घ्यायची आहेत आणि ती जर जमा केली नाही तर एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. आता ज्या माता भगिनी हे 4 कागदपत्र जमा करणार नाही आणि त्याबरोबर या मुलांच्या नियमात बसणार नाही त्यांना 100% एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. ज्या माता भगिनींकडे 4 चाकी वाहन आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता त्यांचा देखील विचार होणार आहे. ज्या बहिणींनी कर्ज काढून फोर व्हीलर घेतलेली आहे त्यांचा विचार होणार. अजितदादांनी दिली माहिती, हप्ता मिळणार.
एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. काय करतो, ह्याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू.
आता लाडक्या बहिणींना साडीचं वाटप सुरू झालेलं आहे. 24 लाख बहिणींना साडीचं वाटप होणार आहे. साडी मिळवण्याची यादी वेगळी आहे, त्या यादीत नंबर लावायसाठी काय करायचं हे व्हिडिओत 1 मिनिटात पुढे सांगणार आहे. पण आता 2 नियम लागू झालेले आहेत. आता ज्या माता भगिनींना मूलबाळ आहे त्यांच्यासाठी नवा नियम आलाय, ज्याचे संकेत स्वतः अजितदादा पवार यांनी दिलेले आहे. सोबत आता दुसऱ्या नियमाअंतर्गत 4 कागदपत्र माता भगिनींना जमा करावे लागणार आहे. ज्या बहिणी हे कागदपत्र जमा करणार नाही त्यांना 100% एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. आज लाडक्या बहिणींसाठी 3 महत्त्वाच्या अपडेट बातम्या आलेल्या आहेत, ज्यातील 2 धक्कादायक असून एक आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना कोणत्या 10 जिल्ह्यात आणि कोणत्या 12 बँकेत एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे याची यादी देखील आलेली आहे. ती यादी पुढे दाखवणारच आहे. पण 2 नियम आणि 4 कागदपत्रे जे एप्रिलच्या हप्त्यासाठी लागणार आहे हे जर तुम्ही जमा केले नाही, ह्या नियमात तुम्ही बसले नाही तर तुम्हाला 100% हप्ता मिळणार नाही. त्यामुळे संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्हाला मुलगा मुलगी, एक मुलगा, 2 मुली, 3 म्हणजे तुम्हाला कोणतंही अपत्य असेल तर तुम्हाला हप्ता मिळेल की नाही हे तुम्हाला जाणून घ्यावंच लागेल. हे जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की लाडक्या बहिणीला आता साडी मिळणार. 24 ते 25 लाख लाडक्या बहिणीला साडी देण्याचं नियोजन ठरलेलं आहे, त्याची यादी आलेली आहे. ती यादीत नंबर लावण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला फक्त 2 मिनिटं पाहायचा आहे. 2 नियमांतर्गत 10वा हप्ता मिळणार, 4 कागदपत्र कुठे आणि कसे जमा करायचे, सोबत एक मुलगा, 2 मुलं, 3 मुली, 4 मुली म्हणजे किती मुली किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार, हा नवा नियम काय आहे याविषयी अजितदादा पवार काय बोलले हे व्हिडिओमध्ये लावून दाखवणार आहोत. कोणत्या बहिणीला हप्ता मिळेल आणि कोणत्या बहिणीला मिळणार नाही याविषयी देखील अजितदादा पवार स्पष्ट बोललेले आहेत.
मागं लाडकी बहीण योजना आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, 20,000 रुपये महिना ज्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे 2.5 लाखापर्यंत तिचं वर्षाचं उत्पन्न असावं, अशा महिलांच्या करता, म्हणजे आमच्या शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं. ह्या भगिनी वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती. आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना, तर ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही, पण मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात, अशांच्या करता ही योजना आणली. मी आधी मला वाटतं जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, मग रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे 3000 रुपये पाठवले आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त 2च महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना 2च अपत्य असावी.
कालपर्यंत 5,50,000 बहिणी अपात्र झालेल्या आहेत. आता तुमचंही नाव अपात्र यादीत येऊ शकतं, कारण की यादी ही वाढत चाललेली आहे. 6 लाख, 7 लाख, 10 लाख, 15 लाख, स्वतः मुख्यमंत्री म्हणले होते की 15 लाख पर्यंत देखील आकडा जाऊ शकतो. त्यामुळे आता नव्या नियमांतर्गत तुमचं नाव जर अपात्र यादीत येऊ द्यायचं नसेल तर आता तुम्हाला हे नियमांचं पालन करावं लागेल. तुमचं आता तुमच्या जिल्ह्यात कधी हप्ता भेटणार, सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी घेऊयात आणि नंतर किती मुलं असल्यावर 8वा हप्ता मिळणार आणि साडी कोणत्या महिलांना मिळणार आणि कोणते 4 कागदपत्र जमा करावं लागतील ते पाहूयात. सगळ्यात आधी जिल्हा पहा, पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्याची सगळ्यात मोठी लोकसंख्या आहे, नागपूर जिल्ह्याची देखील लोकसंख्या आहे आणि ठाणे जिल्ह्याची देखील लोकसंख्या आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला पैसे अजून मिळाले नाही, तर बाकीच्या माता भगिनींना पैसे मिळणार आहे, पण विशेषतः नागपूर असेल, पुणे, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती, नागपूर असेल तर इथे पैसे मिळणार आहेत. 2 दिवसाच्या आत पैसे वाटपाचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पण आता किती मुलं असल्यावर 8वा हप्ता भेटणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक मुलगा असल्यावर, 2 मुलगा, 3 मुलगा असल्यावर नेमका कधी मिळणार, कारण की यादी आली आहे. पहा, महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात कधी लागणार आहे नंबर हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय होणार आहे, जो विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्याचबरोबर नागपूर विभाग आहे, तर या 3 विभागात आणि 10 जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आले आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये 8वा हप्ता आजच्या आज जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या जमा होणार हे तुम्हाला सांगणार आहे. पण किती मुलं असल्यावर, लक्षपूर्वक ऐका, किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे जाणून घ्यावं लागेल. सोबत eKYC करण्याचे आदेश देण्यात आले आहे. 4 कागदपत्र त्यासाठी लागणार आहे. eKYC देखील करावे लागेल. हे नियम पाळले नाही तर हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणींच्या बँक खात्याच्या संदर्भात देखील एक अपडेट आहे. आधार कार्ड, लक्षपूर्वक ऐका, ज्यांचं आधार कार्ड जर बँक खात्याला जोडलेलं असेल तर त्यांनाच हे पैसे येणार आहे, अन्यथा येणार नाही. ज्या माता भगिनींकडे ट्रॅक्टर व्यतिरिक्त चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाचे अपडेट आहे. कोणत्या बहिणीला जे आहे हे मिळणार आहे, चारचाकी वाहन असल्यामुळे हप्ता मिळेल की नाही हे तर समजेल, पण साडी कोणत्या बहिणीला मिळेल. आता पहा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे की सोशल मीडियावर ज्या अफवा येतात, चुकीच्या माहिती येतात, त्यावर विश्वास ठेवू नका. स्वतः आदिती तटकरे मानलेले आहेत. महिलांसाठी DBT आता करणं आवश्यक आहे. आता त्यामुळे बँकेची समस्या येणार नाही. पण किती मुलं असल्यावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही याबद्दल अजितदादा पवार काय म्हणाले ते एकदा ऐकून घ्या. ते म्हणाले की कोणत्याही माता भगिनींचा आमचा विचार सुरू होता की लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू केली जूनमध्ये, त्यावेळेस ते म्हणाले होते की आम्ही बराचसा विचार केला होता की ज्या एका घरात 2 महिलांनाच हप्ता द्यायचा, ज्या माता बहिणीला 2च अपत्य आहेत तर अशा माता बहिणीला हप्ता द्यायचा. पण पुढे चालून झालं काय की बऱ्याचशा गोष्टीमध्ये दिरंगाई झाली किंवा बऱ्याचशा गोष्टीमध्ये उशीर झाला होता, वेळ कमी असल्यामुळे त्यावेळेस तेवढी हे झाली नाही. पण आता पडताळणी सुरू होणार. आता कोणते 4 कागदपत्र लागणार, आता लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींसाठी नवे नियम, EKYC अनिवार्य. आता ही जी EKYC आहे ती कशा पद्धतीनं होणार आहे आणि कोणते कागदपत्र आता लागणार आहे, तर लक्षपूर्वक ऐका. आता ही जी योजना आहे तर या योजनेअंतर्गत आता KYC सुरू करण्याचे जे आहे आदेश सरकारने दिलेले आहेत. आता ही KYC करणं दरवर्षी अनिवार्य असणार आहे. आता यामध्ये काय कागदपत्र सादर करावं लागतील की जी लाडकी बहीण योजना घेणारी लाभार्थी महिला आहे ती हयात आहे का, म्हणजे ती लाडकी बहीण योजना हयात आहे का. बऱ्याचशा वेळेस काय होतं, रेशन कार्डाची योजना असतील, इतर योजना असतील. आता मुलांचा नियम तर तुम्हाला समजला, पण आता रेशन कार्डवर साडी मिळणार आहे तर ती कशी मिळणार? कारण काय होतं बऱ्याचशा वेळा काय होतं, हे जे लाभार्थी हयात आहे की नाही, लाभार्थी त्या ठिकाणी हयात आहे की नाही, लाभार्थी मयत झाला आहे का नाही, याचं चेकअप करण्यासाठी ही KYC केली जाणार. तर यासाठी जवळपास जून ते जुलै दरम्यान ही जी KYC करणं अनिवार्य आहे. म्हणजे आता प्रत्येक वर्षाच्या जून ते जुलै दरम्यान ही KYC करावं लागेल. आता ही KYC म्हणजे काय, याच्यात काय चेक होणार की तुमचं कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे का, तर हे जर असेल तर त्यातून वगळलं जाणार. प्रत्येक लाभार्थी महिलेचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासले जाणार. म्हणजे एखाद्या माता भगिनी अशा आहेत की ज्यांना 40,000 50,000 अशा पगार आहेत, तर अशा माता भगिनींनी लाभ घेतलेला आहे, तर मग अशा प्रकारच्या माता भगिनी ह्या बाहेर काढल्या जातील. तसेच अपात्र महिला ज्या निघतील तर त्यांची जिल्हास्तरावर फेर तपासणी होणार आहे आणि त्यानुसार निकषात न बसणाऱ्या बहिणींना वगळण्यात येणार आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या जे कुटुंब आहे त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असंही त्या ठिकाणी बऱ्याचशा माध्यमांकडून समजलेलं आहे. तर मग त्यानुसार 5.5 लाख महिला बाहेर गेल्या, तर यानुसार जून जुलैमध्ये पुन्हा एकदा KYC होणार, पुन्हा एकदा पडताळणी होणार. तर त्यानुसार लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे आणि त्या संदर्भात ते प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. आता राहिला प्रश्न साडी, आता साडी कोणत्या माता भगिनीला मिळणार, साडीचा काय विषय आहे, तर साडी जी आहे राज्यातील 24 ते 25 लाख महिलांना मिळणार आहे, ज्याचा GR देखील आलेला आहे. आता ही जी योजना आहे तर एक रेशन कार्ड एक साडी योजना आहे. या योजनेचं नाव एक रेशन कार्ड एक साडी योजना आहे. तर ही जी साडी वाटप आहे जळगाव जिल्ह्यातील भुसावळमध्ये हे 10 महिलांना साडी वाटप करून याचं उद्घाटन जे सावकारे साहेब आहेत वस्त्रोद्योग मंत्री त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये ही साडी मिळणार, त्याच्यात नंबर लावण्यासाठी काय पात्रता आहे लक्षपूर्वक ऐका. तर ही साडी देखील तुमच्या जिल्ह्यात वाटप होणार आहे. ही साडी वाटप होणार आहे रेशन दुकानामध्ये. आता यासाठी तुमचं जे रेशन कार्ड असणार आहे तर ते अंत्योदय रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. अंत्योदय रेशन कार्ड जर तुमचं असेल तर तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आता अंत्योदय रेशन कार्ड ज्या माता भगिनीकडे आहे तर त्या राज्यातले 24 लाख कुटुंब आहे, तर त्या 24 लाख कुटुंबातल्या प्रत्येकी कुटुंबातल्या एका महिलेला ही साडी मिळणार आहे. आता जर तुमच्या कुटुंबामध्ये 2 लाडक्या बहिणी असतील तर त्यापैकी कोणत्या तरी एकाच बहिणीला ही साडी मिळणार आहे. दोन दोन माता बहिणीला ही साडी मिळणार नाही, एकच बहिणीला साडी मिळेल. त्यासाठी अंत्योदय रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. ही साडी मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या रेशन कार्डची EKYC करणं गरजेचं आहे.